यानंतर पुढच्या स्पर्धकांना आमंत्रित करते. पुढचे स्पर्धक आहेत मंजुषा लिमये.
काशीबाई कानिटकर. अगोबाई, माझ्याच वरचं पुस्तक. मग महाराष्ट्रातली पहिली लेखिका मी. पुस्तक बघितलं आणि 100-125 वर्षापूर्वीचा काळ डोळ्यापुढे आला. 7 वर्षाची परकर पोलक्यातली चिमुरडी पोर होते मी. ना शिक्षणाचा गंध ना वाचनाचा. हसणारच कुठून? त्यावेळचा काळ तरी होता का मुलींनी शिकण्याचा? मग काय, अण्णांनी फरमान काढलं, मंडळी यंदा काशीला उजवून टाकायला हवी. नाही म्हणजे पुण्याच्या गोविंद कानिटकरांचं स्थळ आलंय सांगून, मोठं प्रतिष्ठित घराणं आहे, मुलगा सरकार दरबारी वकील आहे, काशी अगदी सुखात राहील. इकडून जणा ऐकणं होईल का? नाही म्हणजे मी काय म्हणतीये, अहो आपली काशी अगदी अल्लड आहे हो, त्यातून खेडोपाड्यात वाढलेली, कसं काय जमणार? आणि ते म्हणे खूप शिकलेले आहेत, आणि त्यांनी ती घातलेली शिक्षणाची अट नाही. परवा आपणास कुणासोबत बोलताना आम्ही ऐकलं, मी नाही बाई पाठवायची पुण्यात. अण्णा मला नाही शिकायचं, मला नाही शिकायला आवडत. आणि तुम्ही सांगा बरं आई, मी कधी पाटी पेन्सिल तरी हातात धरली आहे का ग? मी नाही जायची पुण्यात आई, मी नाही तुला सोडून जाणार. एक शब्द कुणी बोलायचा नाही, मी बघेन. मंडळी आपण लग्नाची तयारी सुरू करा. शुभमंगल सावधान. झालं, सूप वाजलं, मांडव परतणीची वेळ झाली. पंत, आम्ही आपल्याला एक अट घातली होती. नाही म्हणजे आपल्या मुलीला लिहिता वाचता येतंय ना, शिकवलेत ना? नाही आपलं तसं बोलणंच झालं होतं. आपल्या मुलीला लिहिता वाचायला येत नसेल तर आपण तिला परत घेऊन जावं हे उत्तम. आम्ही त्यास नांदवणार नाही. अहो जावई बापू, अहो हे काय बोलताय आपण? आमची किती नामुष्की होईल. तो आमचा प्रश्न नव्हे. ना तांदूळाचं मापटं ओलांडलं गेलं, ना गृहप्रवेश झाला. आम्ही तसेच माघारी फिरलो.
हतबल अण्णांनी अखेर पाटी पेन्सिल आमच्या हातात आणून ठेवली आणि लिहिता वाचता यायला लागल्यावर आमचं चंबू गबाळ उचलून पुण्यात कानिटकरांच्या वाड्यात आणून ठेवलं. असा हा आमचा कानिटकरांच्या घरातला गृहप्रवेश. काशीबाई, आपणास लिहिता वाचायला यायला लागलंय म्हणे. वा, छान छान. इंग्रजी कुठून शिकणं होणार? अहो कसं बसं मराठी शिकले मी. कोण शिकवणार आम्हास? आम्ही आहोत, आम्ही शिकवू आपणास. ईश, इकडून शिकवणं होणार? शिकेन की, पण सासूबाई काय म्हणतील? त्यांची तुम्ही काळजी करू नका. यांनी मला नुसतं इंग्रजी शिकवलं नाही तर निरनिराळी पुस्तकं सुद्धा वाचायला आणून दिली. मला अनेक विषयांवरचं लेखन करायला लावलं. हळूहळू मी वयात आले. 5 मुलं झाली आम्हाला. हे सुद्धा डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये जजपदी नियुक्त झाले. सगळ्यांचा विरोध होता, पण तरी देखील ह्यांच्या प्रोत्साहनामुळे माझे लेख दैनिकात छापून यायला लागले. मला खूप नावं ठेवली गेली कुटुंबियांकडून, लोकांकडून. कुणी मला सडेल म्हणायचं, कुणी मला उर्मट म्हणायचं, कुणी कुणी मला चौचाल म्हणायचं. पण स्वतःनी मला प्रोत्साहन दिलं. सुरतेचा अधिवेशनाचा प्रसंग. इकडून जरा ऐकणं होईल का? नाही म्हणजे सुरतेच्या अधिवेशनाला ज्या 5 बायकांना बोलवलंय त्यांच्यातलं एक आमंत्रण आम्हाला आहे, पण त्यास तुमच्या परवानगीचं पत्र हवंय. काशीबाई, तुम्ही एक स्वतंत्र व्यक्ती आहात. तुम्हाला सुरतेस जाण्यास आमच्या परवानगीची काय गरज? हा, पण नवरा म्हणून त्यांना आमच्या परवानगीचं पत्र हवं असेल तर आजच आम्ही परवानगीचं पत्र लिहितो. काही दिवसांनी तो पंचहौद मिशनचा प्रसंग. त्या मिशनऱ्यांच्या इथे चहा बिस्किट खाण्याचं ते काय ते निमित्त झालं आणि पुण्यात नुसता हलकल्लोळ माजला. आम्हास वाईट टाकतायत आणि आम्हाला इथे जज पदावरून उचल मागणी करून खालच्या पायरीवर आणून बसवलं. नकोच ती गुलामगिरी. आपण जरा शांत बसाल का?
कसं शांत बसणार? आमची इथे प्रगती मंदावतीये आणि तुम्ही तिकडे मात्र प्रगतीच्या पायऱ्या उंचावर चढत चाललाय. काय तर म्हणे व्याख्यान देताय. वसंत व्याख्यानमालेचं बोलावणं आलंय तुम्हास, फिरा व्याख्यान देत हिंडा. असं असं काय वागताय ते? आमची काय चुकी झाली बरं? वसंत व्याख्यानमालेचा तो प्रसंग. सत्य हाच अंतिम धर्म आहे आणि सत्याची कास कुणीही सोडता कामा नये. ऑकल्ट ही त्याचीच अनुभूती. आम्ही आता ह्या विषयावर बोललो. नमस्कार. आमचं विवेचन संपलं. कुणाला जर काही प्रश्न विचारायचे असतील तर आपण विचारू शकता. विदुषीबाई, आम्ही गोविंदराव कानिटकर आपणास विचारू इच्छितो की हे हे जे काय आता आपण बोलला तो विषय आपणास तरी नीट समजलाय का? नाही म्हणजे त्या विषयाला नीटशी मांडणीच नव्हती आणि काय तर म्हणे ऑकल्ट, छे सगळं थोतांड नुसतं ढोंग करतायत. चार चौघांसमोर यांनी मला असं बोलावं? यांचा पुरुषी अहंकार इतका दुखावला गेला की त्याची परिणिती अखेर मानसिक आणि शारीरिक फारकत घेण्यात यावी. यांनी आमच्याशी नातच तोडावं. आमचं काय चुकलं? चार चौघीत सारखा संसार करायचा का हो? पण पतीला परमेश्वर मानून मी हे सगळं शिकत गेले. असो असो, आता मी हरणार नाही, मी जिंकणार. मी ही लेखणी अशीच चालू ठेवणार. ह्यात अभिमान मला एकाच गोष्टीचा वाटतो की रमाबाई रानडेंच्या खांद्याला खांदा लावून सेवा सदन ही संस्था सुरू करण्यातला प्रमुख हिस्सा माझा होता. त्या 7 जणींच्यातली एक मी होते. मी ही जी लेखणी चालू केली ती या मुलींच्या रूपामध्ये अशीच तेवत राहावी, हेच माझ्या आयुष्याचं सार्थक. आता मला आणखीन काही नको.